यानंतर आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राजाभाऊ कांदळकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. मी राजाभाऊंना सांगू शकते की या सभागृहात बसलेले अर्ध्याहून अधिक लोक सेवादलाच्या शाखेत गेलेले आहेत आणि तिथून खूप छान असं आपलं आयुष्य त्यांनी उभं केलेलं आहे.
मॅडम म्हणाल्या तसं हा खूप आपला घरगुती असा समारंभ आहे. अगोदरचे वक्ते बोलले की समाजात तसं वातावरण उलटं आहे. इतरांविषयी चांगलं बोलणं, दुसऱ्यांविषयी काही कौतुकाचं पाठीवर थाप मारणं म्हणा किंवा तू हे चांगलं लिहितोस, चांगलं बोलतोस, असं समाजामध्ये वातावरण फार नाही आहे. अशा काळामध्ये एवढी माणसं जमणं, अशा काळामध्ये भालेराव सरांचा हा कौतुकाचा कार्यक्रम इतका उत्साहात होतोय, ही खरं आपला समाज काय अजून इतका बिघडलेला नाही असं हे सगळं <laughs> मला वाटतं. तर चांगली गोष्ट आहे. उत्कर्षाताई म्हणाल्या की एखादा शिक्षक कसा घडतो, खूप विचार करण्यासारखी आणि समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. चंदनापुरी नावाचं गाव आहे आणि हे गाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऐतिहासिक गाव आहे. महात्मा गांधी दांडी यात्रा काढली त्यांनी गुजरातमध्ये. समुद्राच्या काठावर ते जाणार होते आणि मीठ उचलून इंग्रजांच्या विरोधात सत्याग्रह करायचा होता त्यांना. तिकडे गांधीजी निघाले आणि दांडी यात्रेतले यात्रेकरू किंवा आंदोलक निघाले. चंदनापुरी आणि ह्या परिसरातले लोक म्हणाले की तिकडे समुद्र आहे, ते मीठ उचलतील आणि इंग्रजांच्या विषयी आंदोलन करतील आणि प्रतिकार करतील, आम्ही काय करायचं, आम्ही डोंगरातली माणसं आहोत. तर ह्या संगमनेर अकोले तालुक्यातल्या लोकांनी शक्कल शोधून काढली. एक शक्कल म्हणत नाही मी त्याला, पण एक युक्ती, ब्रिटिशांचा विरोध कसा करायचा, तर ती युक्ती अशी की आम्ही जंगल सत्याग्रह करू. आणि तो सत्याग्रह देशामध्ये प्रसिद्ध आहे. अशा देशातल्या प्रसिद्ध सत्याग्रहामध्ये चंदनापुरीचे लोक होते आणि त्याचे नेते होते पर्वत नाना रहाणे. त्या पर्वत नानांचं छोटं चरित्र पहिलं भालेराव सरांनी लिहिलेलं आणि त्यांना ते सांगितलं बाबूजींनी, प्रेमानंद रुपवतेंनी. त्याची गोष्टसुद्धा मोठी अशी ऐकण्यासारखी आहे. पर्वत नाना हे मोठे कम्युनिस्ट पुढारी होते, अगोदर गांधींच्या चळवळीमध्ये होते आणि मग शेवटच्या काळात त्यांनी त्यांच्या गावामध्ये काम केलं. पण त्यांचा मृत्यू झाला तेव्हा इतके लोक आले आणि प्रेमानंद रुपवते तिथे होते. तर ते म्हणे, अरे मी एकदम अचंबित झालो, एवढे लोक आणि इतका मोठा हा मनुष्य.
भालेराव सर त्यांच्याबरोबर होते. ते म्हणे के जी आपल्याला पुस्तिका लिहायची यांच्यावर, यांचं काम लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि ती तुम्हीच लिहायची आहे आणि ती दहाव्यात वाटायची आहे. अशा त्या पुस्तिकेच्या जन्माची कहाणी आहे आणि ती लिहिली. आणि भालेराव सरांनी एकदा सांगितलं बोलताना की मी एका कोपऱ्यात उभा होतो आणि सगळे लोक ती पुस्तिका वाचत होते आणि दहाव्यातच ते कौतुकाने सगळं बघत होते. तर असा हा माणूस, त्यांचं एकूण जे जगणं आहे ते जसं लिहितात तसं ते जगतात. आणि त्यांचे दोन विद्यार्थी इथे सीताराम राऊत आहेत, मिलिंद कसबे आहेत. आदर्श संस्थाचालक त्यांना लाभले संगराजजी, महाराष्ट्रातले एक थोर संविधानाचे तज्ज्ञ आणि कायदेतज्ञ आहेत. पगडाल सर म्हणाले की आम्ही सगळे साने गुरुजींची लेकरं आहोत, बाबासाहेबांचे भीमसैनिक आहोत आणि महात्मा गांधींचे कार्यकर्ते आहोत. अशा राष्ट्रसेवा दलाशी के जी सरांची नाळ जोडलेली आहे. आणि मॅडम म्हणाल्याच की सेवादलाला परिचित असणारे, त्या सगळ्या याच्यामध्ये असणारे हे सगळे आपण सगळे उपस्थित आहोत. केजींमध्ये एक कार्यकर्ता नेहमी दडलेला जो होता तो ह्या कार्यकर्ता विशेषांकामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. आणि हा कार्यकर्ता, त्यांनी स्मशानभूमी लिहिलं तर गावामध्ये स्मशानभूमीचे प्रश्न होते म्हणून ते कार्यकर्ता म्हणून त्याचं ग्रामपंचायतीमध्ये फॉलोअप करत होते. सरपंच, सदस्य वगैरे यांच्याशी ते भांडत होते की आम्हाला स्मशानभूमी, आमची जागा, आणि त्यातनं ती साहित्य कलाकृती त्यांची जन्माला आली. इतरही त्यांचे भोगी असेल, सूर्या असेल किंवा तमाशातली माणसं, ते स्वतः कलाकार आहेत. समोरही मुटकुळे सर आहेत किंवा आणखी शिंदे सर आहेत, कलाकार बसलेले आहेत. त्यांच्या समवेत ते वावरत होते आणि त्यांना ते माहिती होतं की ह्या कलाकार लोकांचं पण एक जगणं आहे. ते त्यांनी तमाशातली माणसं त्याच्यात मांडलं आहे. माझ्या अगोदरचे वक्ते म्हणाले की काळ मोठा वाईट आहे, लोकांना आता वेळ नाही आहे. फेसबुकवर जर लिहिलं नाही तर आपण जिवंत नाही होत असं लोकांना वाटतं, म्हणून काहीतरी लिहिलंच पाहिजे फेसबुकवर आणि दुसऱ्यावर टीका करणारं लिहिलं पाहिजे परत, असं म्हणजे आणखी जिवंत आहोत असं. व्हॉट्सअपवर सकाळी गुड मॉर्निंग जर म्हटलं नाही तर आपण काहीतरी आजचा दिवस सुरूच झाला की नाही काय वगैरे असं वाटतंय लोकांना. अशा काळामध्ये आपण आहोत. पण पगडाल सरांनी भाषणात सांगितलं की हा आशावादी पण काळ आहे. ह्या काळामध्ये चांगल्या विचाराची माणसं परदेशामध्ये, ममदानींचं नाव त्यांनी सांगितलं की ते यशस्वी होत आहेत. आपल्यासारख्याच विचाराचा तो मुलगा आहे, आपल्या देशातलाच तो, त्याचे आईवडील आपल्या देशाशी संबंधित आहेत, भारतीय वंशाचा तो आहे.
मी जाता जाता जास्त वेळ घेत नाही, संघराजींना आपल्याला ऐकायचं आहे. केजी सर, माझी विनंती आहे आपल्याला की तुम्हाला जे कार्यकर्ते पण तुमचं शिक्षक म्हणून तुम्हाला काम करताना जे काही जास्त समाजामध्ये आणखी तुम्हाला जे करायचं होतं ते समजा झालं नाही, तर ते या पुढच्या काळामध्ये तुम्ही करा. माणूस हा काही निवृत्त होत नसतो कधी, तो सतत काम करत असतो आणि केजी सरांसारखा माणूस तर निवृत्त होतच नाही. तो लिहित राहील, समाजामध्ये काम करत राहील, राष्ट्रसेवा दलाची काही जबाबदारी घेईल आणि त्याच्यातही पुढे काम करत राहील. आणि मला नक्की खात्री आहे की अशा काळामध्ये केजी सरांच्या सारख्या माणसांची गरज आहे काम करणं, लिहिणं, कार्यकर्ता म्हणून असणं. अशा काळामध्ये आपण त्यांचं कौतुक करत आहोत आणि मला नक्की खात्री आहे की त्यांच्या हातून चांगलं लिहिणं होईल. मिलिंद म्हणाले तसं, पगडाल सर म्हणाले तसं की चळवळीमध्ये ते सक्रिय राहतील, लोकांचं संघटन करतील आणि ह्या काळामध्ये त्यांच्याकडून अधिक चांगलं काम होईल अशा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.